नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण बघतोय व्होकॅबलरी antonyms मोस्ट रिपीटेड या ठिकाणी आपण बघतोय. पार्ट थ्री आहे. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. विविध परीक्षा, सरळ सेवेच्या विविध एक्झाम, आरोग्य भरती, ग्रामसेवक, वनरक्षक, तलाठी आणि एम पी एस सीमधील कंबाईन व M P S C mains जे आहेत या ठिकाणचे प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपण कव्हर केले आहेत. बघा, प्रश्न या ठिकाणी असा होता की there is a dispute going on about the exact mean meaning of the word secularism. डिस्प्यूटच्या खाली तुम्हाला अंडरलाईन केली होती आणि खाली मग ऑप्शन होते म्युच्युअल ॲग्रीमेंट. पहिला ऑप्शन काय होता? म्युच्युअल ॲग्रीमेंट, विरुद्धार्थी शब्द या म्युच्युअल ॲग्रीमेंट हा पहिला ऑप्शन होता. दुसरा होता डिस्कशन, तिसरा होता कॉन्ट्रोवर्सी आणि चौथा होता none of the above. Dispute म्हणजे काय? वादविवाद. आणि त्याच्या विरुद्धार्थी जो आहे तो आहे करार करणे, एकमेकांशी समजून घेणे, म्युच्युअल ॲग्रीमेंट असं आपण याला म्हणतो आहे. डिस्प्यूटचा विरुद्धार्थी शब्द म्युच्युअल ॲग्रीमेंट आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. फॉरेस्टला आलेला प्रश्न आहे दोन हजार सोळामध्ये. पुढचा तुमच्यासमोर शब्द होता इनसेसंटली. बघा, इन्सेसंटली आणि तुम्हाला नियरली ऑपोजिट वर्ड विचारलेला होता. ऑप्शन होता फ्रिक्वेंटली, पिरियॉडिकली, रेग्युलरली, सबमिसिव्ह. बघा या ठिकाणी फ्रिक्वेंटली म्हणजे काय हो? वारंवार आम्ही म्हणतोय. दुसरा ऑप्शन जो होता तो पिरियॉडिकली. पिरियॉडिकली पहिले तुम्ही इन्सेसंटलीचा अर्थ लक्षात घ्या. इन्सेसंटली म्हणजे अखंडपणे. काय अखंडपणे? अखंड हरिनाम सप्ताह आपण म्हणतो बघा, सातत्याने चालू असलेला. आणि त्याचा विरुद्धार्थी जो येतो त्याच्यानंतर ऑप्शनमध्ये काय काय होतं बघा, फ्रिक्वेंटली, त्यामध्ये वारंवारता येते. रेग्युलरली, रेग्युलरलीमध्ये सुद्धा नियमितपणा येतो. सबमिसिव्ह हा एक वेगळा ऑप्शन होता. सबमिसिव्ह म्हणजे विनम्रता, त्याचा काही संबंध नव्हता. हा जो अखंडतेच्या विरुद्धचा शब्द आहे ना तो आहे म्हणजे खंडितपणे, अधूनमधून जे म्हणतो आम्ही पिरियॉडिकली हा शब्द आहे त्याला. इन्सेसंटलीचा विरुद्धार्थी शब्द शब्द जो आहे तो पिरियॉडिकली आहे. पुढे आपण जातोय, डेफिसिट हा शब्द तुमच्यासमोर आहे. डेफिसिट, डेफिसिटचा अर्थ काय आहे बघा. डेफिसिट तुमच्यासमोर ऑप्शन होता डिफेक्ट. डिफेक्टचा अर्थ काय होतो? डिफेक्ट म्हणजे काय? दुसरा आहे डिप्रेशिएशन. बघा, डिप्रेशिएशन हा शब्द तुम्ही अर्थशास्त्रामध्ये वापरतात, डिप्रेसिएशन. त्याच्यानंतर तिसरा होता डिटेक्शन. बघा डिटेक्शन. चौथा होता सरप्लस. काय? सरप्लस, सरप्लस. मित्रांनो डिफेक्ट म्हणजे काय? दोष. डिप्रेशिएशन म्हणजे घसारा, डिटेक्शन म्हणजे शोध घेणे आणि सरप्लस म्हणजे अधिक काहीतरी असणे. म्हणजे डेफिशियटमध्ये जर काहीतरी कमी असेल ना, सरप्लसमध्ये अधिक्य आहे.
डेफिसिटचा विरुद्धार्थी शब्द हा सरप्लस येतो, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, abhyas katta ॲपवर आपण या ठिकाणी हे सगळं बघतोय. तुम्हाला live session, recorded session, notes, त्याच्यानंतर टेस्ट पेपर हे सगळे या ठिकाणी भेटणार आहेत, हे लक्षात ठेवा. बघा, abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या नंबरला मेसेज किंवा कॉल करून आणखी माहिती घेऊ शकतात आणि इथे पुढचा प्रवेश घेऊ शकतात. स्ट्रिक्ट नावाचा एक शब्द आहे. तुम्हाला वाक्य दिलं होतं, our teacher was a very strict person. Strict person सगळ्यांना माहिती आहे. स्ट्रिक्ट म्हणजे काय? कठोर, शिस्तप्रिय. ऑप्शनमध्ये होतं एक लेनियंट, हा पहिला ऑप्शन होता बघा, लेनियंट, लेनियंट. दुसरा होता रिलॅक्स, तिसरा होता काइंड, चौथा होता ह्युमरस. बघा बरं का, ह्युमरस, ह्युमरस. स्ट्रिक्ट म्हणजे कठोर आहे आणि हा जो लेनियंट आहे ना, लेनियंट म्हणजेच सौम्य, दयाळू म्हणतो आपण त्याला, L E N I E N T, lenient म्हणजे दयाळू. पुढे पाचवा शब्द होता इनिमिकल. बघा बरं का, इनिमिकल हा शब्द आहे. तुम्हाला याचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा होता. Your behaviour is inimical to your interest. Inimical म्हणजे याला आम्ही धोकादायक असं म्हणतोय. धोकादायकसाठी इनिमिकल हा शब्द वापरला जातो. मग ऑप्शन होता beneficial for, damaging to, reducing, in consonance with. आता धोकादायकचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो येतो बेनिफिशियल. काय येतो तो? Beneficial to, beneficial for. बघा, धोकादायकचा विरुद्धार्थी शब्द जो येतो आहे तो बेनिफिशियल फॉर हा येतो आहे. त्यासाठी फायदेशीर आपण त्याला म्हणतो आहे. महत्त्वाचा असा हा शब्द तुमच्यासमोर आहे. बघा, पुढे ना तुम्हाला तीन शब्द दिले होते आणि तिघांचा एकच विरुद्धार्थी शब्द ओळखायला सांगितला होता. ॲग्रीलालला हा प्रश्न आहे. व्हिम्सिकल हा पहिला शब्द होता, दुसरा फॅन्सीफुल होता, तिसरा फ्रिया किश असा होता. आणि मग विरुद्धार्थी शब्दामध्ये सिरियस, बेसलेस, हार्मफुल, ब्लीक असे शब्द होते. बघा, व्हिम्सिकल म्हणजे काय? व्हिम्सिकल म्हणजे आपण एखाद्याला सनकी वगैरे म्हणतो बघा, रागीट असं. फॅन्सीफुल म्हणजे भ्रामक वगैरे ज्या कल्पना असतात त्या असतात. फ्रियाकिश म्हणजे लहरी म्हणतो आपण. हे सगळं याचा विरुद्धार्थी जो शब्द आहे ना तो आहे सिरियस. आपण म्हणतो ना एखादी गोष्ट सिरियस होऊन करायला पाहिजे. सिरियस हा शब्द आहे, गंभीर, गांभीर्यासाठी हा शब्द आहे. आणि वरची तिन्ही शब्द याच्या विरुद्धामध्ये जात आहेत. फ्रियकिश, फॅन्सीफुल, व्हिम्सिकल. सिरियसचे विरुद्धार्थी शब्द हे आहेत. पुढे स्पिरिच्युअल. बघा, स्पिरिच्युअलचा विरुद्धार्थी शब्द कोणता होतो? प्रश्न भारी आहे. पहिला ऑप्शन होता मुंडेन. बघा, mundane, D A N E. Spiritual म्हणजे काय हो? धार्मिक म्हणतो बघा आम्ही त्याला. दुसरं इनटँजिबल होता एक. इनटँजिबल शब्दाचा अर्थ माहिती तुम्हाला? इनटँजिबल, इनटँजिबल म्हणजे ना अमूर्त असतं ना, त्याला इनटँजिबल म्हणतो आम्ही.
इरेपॅबल, इ इर्रिपॅरेबल असा एक शब्द होता, म्हणजे इररिपेरेबल, इर इर रिपेरेबल, रिपेअर म्हणतो ना आम्ही, रिपेरेबल, रिपेअर न होणारा, ओके, भरून न येणारा, इरिपेरेबल. इंटँजिबल. मुंडेन म्हणजे सांसारिक. हा जो आहे ना स्पिरिच्युअलचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो मुंडेन आहे. सात नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. सरळ सेवेची बॅच या ठिकाणी तुमच्यासमोर आहे. झेडपी आरोग्यसेवक आरोग्य सेविकेची बॅच आहे. ग्रामसेवकची विजयी भव बॅच या ठिकाणी आपण बघतोय. पोलीस भरती, तलाठी भरती, महा टी ई टी, कृषी सेवक, मनपा या बॅचेससुद्धा तुम्ही इथे बघतायत आणि त्या तुम्हाला जॉईन करता येतील. कंबाईन राज्यसेवेची बॅचेससुद्धा या ठिकाणी आहे. कोव्हेशियस हा शब्द आहे बघा. कोव्हेशियस म्हणजे काय पहिला मुद्दा, आणि विरुद्धार्थीमध्ये दिले होते ग्रेडी. ग्रेडी म्हणजे आम्हाला माहिती आहे लोभी. ॲव्हेरिशियस म्हणजे सुद्धा लोभी बघ बघा. त्याच्यानंतर होता ग्रास्पिंग. बघा शब्द काय दिले ऑप्शनमध्ये, ग्रीडी हा का ऑप्शन लक्षात ठेवायचा तेही सांगतो. ॲव्हॅरिशियस, ॲव्हॅरिशियस. त्याच्यानंतर ग्रास्पिंग. ग्रास्पिंग म्हणजे काय? ग्रास्पिंग. आणि पुढे होता रिनाऊन्सिंग, रिनाऊन्सिंग. मित्रांनो कोव्हेशियस म्हणजे लोभी, ग्रीडी, ॲव्हेरिशियस, ग्रास्पिंग हे सगळे लोभीसाठी वापरले जाणारे शब्द आहेत बघा. लोभीसाठी हे तिन्ही शब्द वापरले जातात. मग याचा विरुद्धार्थी जो शब्द आहे ना तो येतो त्याग करणं. रिनाऊन्सिंग म्हणजे त्याग करणं. बघा कोवेशियसचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो रिनाऊन्सिंग आहे, त्याग करण्यासाठी वापरला जाणारा शब्द आहे. वॉन्डरिंग, रोमिंग, रॅम्बलिंग. बघा याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. वॉन्डरिंग म्हणजे काय? वॉन्डरिंग, वॉन्डरिंग म्हणजे भ्रमण करतो आम्ही, कुठेतरी भटकंती म्हणतो ना, त्यासाठी हा शब्द आहे. रोमिंग म्हणजे काय? रोमिंग म्हणजे सुद्धा भटकंतीच म्हणतो आम्ही. रॅम्बलिंग म्हणजे सुद्धा असं कुठेतरी फिरतोय इकडे तिकडे, रॅम्बल ते म्हणजे विचलता आहे याच्यामध्ये सगळ्यांमध्ये. मग याच्या विरुद्धार्थीमध्ये होता आयडल. आयडल म्हणजे माहीत तुम्हाला, आळशी म्हणतो आपण त्याला. स्टडी होता दुसरा. स्टडी म्हणजे काय? जो की स्थिर आहे. कमकुवत होता आणि लिथार्जिक होता. लिथार्जिक म्हणजे काय हो? लिथार्जिक शब्द महत्त्वाचा, L E T H A R G I C, lethargic. आता या ठिकाणी हे जे भटकंतीवाले वगैरे हे सगळे शब्द आहे ना, रोमिंग म्हणजे सुद्धा भटकणे, रॅम्बलिंग म्हणजे सुद्धा तेच. याचा विरुद्धार्थी शब्द येतो म्हणजे स्टिडी. स्टिडी म्हणजे एका ठिकाणी स्थिर वगैरे राहिला. पुढे शालो आहे. शालो, शालोचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला सांगायचा आहे. शालो म्हणजे वरवर जो म्हणतो ना आपण त्याला, ज्याला उथळ म्हणतोय आम्ही, तो उथळ, उथळ. मग याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो तो डीप येतो, डीप, ज्याला आम्ही खोल असं म्हणतोय, डीप, खोल. पुढे कंपॅरिझन. कंपॅरिझन म्हणजे काय? तुलना करणे.
कम्पॅरिझन, काहीतरी सारखेपणा असणं असेल तर आम्ही तुलना करतो ना. मग विरुद्धार्थीमध्ये separate, different, distinct, contrast. Comparison म्हणजे एक सारखेपणा काही बाबीमध्ये, आणि त्याचा विरुद्धार्थी जो येतो ना तो येतो different. D I double F E R E N T, different म्हणतोय आपण त्याला. पुढे आपण जातोय, बारा नंबरचा प्रश्न आहे, स्ट्रेंज कशाला म्हणायचं? स्ट्रेंज म्हणजे विचित्रपणा जो करतो ना एखादा, विचित्र असतो, काहीतरी वेगळंच काहीतरी वर्तन करतोय, आपण म्हणतो का स्ट्रेंज आहे हा. फॅमिलियर, अनफॅमिलियर, वीक, स्ट्रॉंग, काय म्हणणार त्याला आम्ही? स्ट्रेंज म्हणजे अपरिचित वगैरे, त्यासाठी सुद्धा स्ट्रेंज हा शब्द वापरला जातो. आणि याचा विरुद्धार्थी शब्द जो आहे ना तो फॅमिलियर हा आहे. काय आहे? फॅमिलियर हा याचा विरुद्धार्थी शब्द आहे. ट्रान्सपॅरंट, बघा ट्रान्सपरंट, ट्रान्सपरंट म्हणतो आपण, ट्रान्सपरंट पारदर्शक. विरुद्धार्थीमध्ये clear, trans translucent, sharp, opaque, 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 spelling त्याची अशी O P A Q U E, opaque, opaque. ट्रान्सपरंटचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो अप्याक्यू हा आहे. अप्याक्यू म्हणजेच त्याला धुसर म्हणतो आम्ही. ओके, पुढे अँसेस्टर विचारला गेलेला शब्द आहे हा, आलेला आहे. अँसेस्टर, अँसेस्टर म्हणजे ना ज्याला आम्ही पूर्वज म्हणतो. विरुद्धार्थीमध्ये मग डिसेंडंट, फोरफादर, प्रेक्युर्सर, ग्रँड पॅरेंट. बघा बरं का, अँसेस्टरचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो आहे डिसेंडंट. डिसेंडंट. अँसेस्टरचा विरुद्धार्थी शब्द जो आहे तो डिसेंडंट आहे. अँसेस्टर याला आम्ही पूर्वज म्हणतोय, डिसेंडंट म्हणजेच चा वंशज असणे. पुढे फिक्सिशियस, फिक्सिशियसचा विरुद्धार्थी शब्द काय आहे? फिक्सिशियस, पंधरा नंबरचा प्रश्न आहे. एक वाक्य दिलं होतं, many of the incidents in the autobiography appear to be fictitious. आणि विरुद्धार्थीमध्ये मग imaginary, boring, creative, genuine. Fictitious म्हणजे आपण त्याला काल्पनिक वगैरे म्हणतो बघा, फिक्सिशियस, फिक्शन. विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो जेन्युन येतो. जेन्युन म्हणजे जे आहे ते खरं, अस्सल, जेन्युन. फिक्सिशियस नकली म्हणू, त्याचा विरुद्धार्थी शब्द जेन्युन हा येतो. रिपल्सिव्ह, बघा repulsive, there is something repulsive about the way he handles people. Repulsive, त्याचा विरुद्धार्थी येतो स्मूथ, अट्रॅक्टिव्ह, रिफ्लेक्टिव्ह, डिस्टिंक्टिव्ह. रिपल्सिव्हचा विरुद्धार्थी शब्द काय? रिपल्सिव्ह म्हणजे जे आकर्षक नाही आहे, घाणेरडं आहे, ज्याच्याबद्दल आपलं म्हणजे असं आपलं मन हे नाही होत, त्याच्याकडे आकर्षित होत नाही, थोडक्यात अनाकर्षक म्हणूया आपण. मग विरुद्धार्थीमध्ये जो येतो ना तो अट्रॅक्टिव्ह होतो. बघा अट्रॅक्टिव्ह. मित्रांनो हे लिहित चाला, नोट्स काढत चाला, तुम्हाला हे जसेच्या तसे. आता हा क्लर्क टायपिस्टला आलेला प्रश्न आहे दोन हजार पंधरामध्ये. प्रत्येक प्रश्न येऊन गेलेला आहे आणि मी त्याच्यातलं एकही सोडणार नाही तुमचा.
एकही प्रश्न मी सोडणार नाही आहे, जेवढे आलेले आहे तेवढी मी सगळी घेतोय. Combine group B, group C, सरळ सेवेची मॅक्झिमम प्रश्न. हायपोथेटिकल, आणि आपल्या ज्या मित्रांना इंग्लिश कमकुवत आहे ना त्या मित्रांना हे पाठवा व्हिडिओज. सगळं व्होकॅबलरी, सगळं ग्रामर, सगळं सगळं या ठिकाणी मी करून घेणार आहे. सतरा नंबरचा प्रश्न आहे, हायपोथेटिकलच्या विरुद्धार्थीमध्ये अँग्री, अनप्रॅक्टिकल, एक्सपेरिमेंटल आणि डिसीटफुल. बघा आता हायपोथेटिकल म्हणजे काय माहिती आहे का? एखादं गृहीत धरतो ना आपण त्याला हायपोथेटिकल म्हणतो आम्ही. आणि दुसरा आम्ही प्रयोग करून बघतो, एक्सपेरिमेंट करतो, तो वेगळा विषय. एक्स पी री मेंटल, एक्सपेरिमेंटल. हायपोथेटिकल विरुद्धार्थी येतो एक्सपेरिमेंटल. पुढे आहे ग्रेगॅरियस. बघा gregarious, gregarious, G R E G A R I O U S, gregarious. He is known for his gregarious nature. Gregarious म्हणजे काय? समाजप्रिय एखादा असतो ना त्याला आम्ही सोशियल म्हणतो. बघा आम्ही याला खरं म्हणजे सोशियल, याचा विरुद्धार्थी शब्द जो येतो ना तो येतो अनसोशियल. अनसोशियल. आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर काही ऑप्शन दिली होती यांनी. क्वांजेनियल हा एक ऑप्शन दिला होता बघा. क्वांजेनियल, क्वांजेनियल म्हणजे काय? क्वांजेनियल म्हणजे अनुकूल म्हणतो आपण त्याला, तो अनुकूलसाठी शब्द आहे क्वांजेनियल. ॲमिएबल दिला होता, ॲमिबियलचा अर्थ वेगळा होतो. ॲमिबियल बघा, ॲमिएबल सॉरी ॲमिएबल, ॲमिएबल म्हणजे एखादा प्रेमळ असतो ना त्याला आम्ही ॲमिएबल म्हणतो. हा शब्दसुद्धा महत्त्वाचा आहे. स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला माहिती आहे, एखादा स्पष्ट वक्तापणा असेल तर तो स्ट्रेट फॉरवर्ड असतो. पुढे आपण जातोय, पुढचा प्रश्न तुमच्यासाठी जो आहे तो अब्झॉल्व आहे. बघा अब्झॉल्व, अब्झॉल्व हा शब्द तुम्हाला विचारला होता, याचा अँटॉनिम विचारला होता आणि दिला होता ब्लेस, रिपेंट, मेल्ट, ब्लेम. अब्झॉल्वचा विरुद्धार्थी शब्द आहे ब्लेम. बघा ब्लेम म्हणजे निंदा करणे, अब्झॉल्व म्हणजे एखाद्याला निर्दोष करणे. पुढे आपण जातोय अब्सुलेट, अब्सोल्यूट, अब्सोल्यूट म्हणतो आपण त्याला. अब्सोल्यूट म्हणजे काय? वाक्य होतं absolute, absolute powers can not be vested in an individual. Absolute powers म्हटलंय बघा, पॉवर्स शक्ती, संपूर्ण शक्ती एखाद्याकडे दिली असेल ना. बघा आधीचं मोदी सरकार होतं ना त्याच्यामध्ये ही पॉवर होती, अब्सोल्यूट पॉवर. पण आता एन डी ए सरकार आहे, थोडासा टेकू आहे ना, आता ती नाही आहे. आता थोडंसं पार्शियल या ठिकाणी काही गोष्टी घडतायत, पार्शियल. इंटरेस्टिंग आहे, महत्त्वाचं आहे मित्रांनो. abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. Combine group B, group C आणि राज्यसेवा फाउंडेशन हे दोन कोर्सेस abhyas katta ॲपवर या ठिकाणी चालू आहेत. तुम्ही नक्कीच या ठिकाणी जाऊन जॉईन करू शकतात. व्हिडिओज आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.